कुकरला अर्धा किलो रवा, अर्धा किलो कच्चा रवा डब्यामध्ये घेतला आणि वाफळून घेतला. नंतर अर्धा किलो साखर घेतली, त्यामध्ये विलायची थोडी टाकून त्याचं पीठ तयार करून घेतलं.
डेसिकेटेड कोकोनट एक वाटी.
कुकरमधून डबा काढून घ्यायचा.
लिहिलेलं तर काय वाचता येत नाही.
गरा,
राहू द्या, राहू द्या.
बारीक केलेला खोबऱ्याचा किस
पुढे लिहू का 82?
मिक्स करून घ्यायचा. रील शेवटपर्यंत पहा. महत्त्वाच्या टिप्स शेवटी दिल्या जातील. त्यामध्ये पिठी साखर मिक्स केली. हे सर्व एकत्र करून घ्यायचं.
नंतर यामध्ये 4 ते 5 चमचे साजूक तूप टाकून घ्यायचं आणि ते तूप चांगल्या मिक्स करायचं. मिश्रणाला थोडंसं ओलसर करण्यासाठी आणि लाडू वळण्यासाठी लागेल लागेल त्या प्रमाणात साधारण एक वाटी बसेल इतकेच तूप लागते, तेवढे दूध घेणे. नंतर ते हे मिश्रण चांगले दुधामध्ये मिक्स करून घेणे.
मला ओवाळलं माहिती का?
हे सगळे मिश्रण चांगले मिक्स करून घेणे आणि मुठीत लाडू वळेल अशा प्रमाणात हे मिश्रण ओलसर ठेवणे. आता लाडू बांधून घ्या. माझा जरा मोठा झाला होता.
हो दादा, बघा हो.
ए चालू.
मोगऱ्याची लोक आता कुठं लावते? हॅलो, दुसरं फोन आहे मला.
दादा, आणायला सांगत आईंना रोप की घरी.
मग तेच सांगते, उद्या तिकडून आले तर कुठे आले?
रविवारी आहे का?
या लाडूसाठी बारीक रवा घेणे. जाड रवा असेल तरी चालेल. जाड रवा मिक्सरला थोडासा 1-2 मिनिटासाठी बारीक करून घ्यायचा. रवा हा भाजलेला नको, कच्चा रवा असेल तरी चालते. आपण भाजताना लालसर होतात म्हणून फक्त कुकरला अर्धा किलो रव्यासाठी 10 ते 12 शिट्ट्या घेतल्या की अशा प्रमाणात चांगले पांढरे लाडू होतात. या लाडूसाठी पिठी साखर घ्यायची नाही. अख्खी साखर ही मिक्सरला बारीक करून मग चाळून घ्यायची आणि रवा पण चाळून घ्यायचा.
खाऊ का? छोटा दे नाही तर. मस्त झालं, एकदम मस्त.
तो लाडू टेस्टला टेस्टला दिला आमच्या मॅडमला, त्यांना आवडलाय.
आणि एकदम मऊ आहे खायला, असं एकदम म्हाताऱ्या माणसांनी खावा. एकदम तोंडात असे विरघळतात लाडू. Thank you.